Hello, good morning everyone, welcome back to my channel. तर आज आम्ही जाणार आहे, कुठे जाणार आहे? तर कुठे जाणार आहे? तर आम्ही चाललो होतो चतुर्शिंगीला आणि आम्ही गाढ दोघी झोपलेलो आणि आम्हाला कॉल आला की चतुर्शिंगीला जायचं आहे म्हणून. तर आम्ही काय लगेच उठून 5 मिनिटात रेडी, बाहेर फिरायला जायचं आहे, आम्ही ऑलवेज रेडी. मग बघा, आणि आम्ही छानसे असे सॉन्ग लावलेले गाडीत आणि जोर जोरात देवीचे गाणे आम्ही बोलत होतो. बघा, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये आता.
चेकिंगला हे भेटले.
आणि आपल्याला ज्या गोष्टीची भीती असते तेच झालं. इकडे चेक इन चालू होतं आणि आम्ही ऑलरेडी गाडीत एकदम भरभरून बसलेलो. सो म्हटलं आता काय होते काय माहिती, पण काही नाही, नॉर्मल ते आले आणि त्यांनी जो ड्रायव्हर सीटवर बसलेला त्याची टेस्ट केली, ड्रिंक वगैरे केले का नाही, मग बाकी लगेच सोडून दिलं. Then मग आम्ही फायनली गाडी पार्क केली आणि आम्ही चाललो मग मंदिराच्या दिशेने. तर बाकी रोड तर सुमसाम होता, साईडचा फक्त गाड्या वगैरे जात होत्या, पण देवीचा जो चतुर्शिंगीचा जो गाभारा आहे तो असा मस्त फुलून आलेला, म्हणजे असं वाटतच नव्हतं की आपण असं 2 किंवा असं 2:30 वाजता मंदिराच्या आवारात आहे, नॉर्मल टाइमलाच आहे असं वाटत होतं. कारण आता हे नवरात्रीचे दिवस म्हणजे खरंच नवरात्री पूर्ण जागायचे दिवस असतात असं वाटत होतं लिटरली. कारण सगळेच एकदम चमचमाट, एकदम लाइटिंग आणि एकदम सगळं खूप सारे लोक, एवढी गर्दी, त्यामुळे काहीच जाणवलं नाही की आपण किती वाजले आणि आपण इथे आहे. तर खरंच खूप खूप धमाल केली आम्ही, खरंच आम्हाला खूप भारी वाटलं. पण खंत एकाच गोष्टीची वाटली की एवढं आम्ही गेलो उठून वगैरे, पण आम्ही दर्शन नाही घेऊ शकलो कारण खूप जास्त गर्दी होती. आणि आम्ही तिकडे जे पास असतात त्यांना विचारलं की किती टाइम लागेल किंवा काय लागेल, तर ते पास पण बंद झालेले, कारण ते म्हणले ऑलमोस्ट तेवढीच लाईन होत आली आता पासवाल्यांची पण, सो पासने जाऊन काही फायदा नाही होणार. सो म्हटलं जाऊ दे, मग आम्ही 4-5 तास लाईनमध्ये राहण्यापेक्षा मग म्हटलं ठीक आहे, लांबून दर्शन केलं. आणि आम्ही मग गेलो मंदिराच्या आजूबाजूला असणाऱ्या सगळ्या दुकानमध्ये. आणि हे बघा, हे माझं म्हणजे की खूप दिवसापासून मला हा ड्रेस हे करायचा होता, वेअर करायचा होता, कारण रेंटवरती तर म्हटलं जाऊ दे, ह्या डेजमध्ये रेंट पण खूप जास्त असतात आणि मी कुठे खेळायला पण जाणार नव्हती. तर तिकडे शॉप दिसलं, तर हे फक्त ते बोलले की 150 रुपयेमध्ये कॉपी, म्हणजे फोटो काढण्यासाठी हे फक्त ते मला रेडी करत होते. तर हा काही रेंटवरती वगैरे नव्हता. तर यांनी मला फक्त 5 मिनिटात रेडी केलं, म्हणजे पट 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 घागरा घातला आणि लगेच त्यांनी गळ्यातलं ते कमरपट्टा, हातातले आणि लगेच म्हणजे 5 मिनिटात रेडी केलं. तर ते साईडच्या काकू बघू शकता, त्या माझ्याकडे अशा छान बघत होत्या आणि त्या त्यांना सांगत होत्या की की आम्हाला पण सेमच ड्रेस हवा आहे. आणि कारण तिकडे कलर वेगवेगळ्या कलरचे होते आणि मी जो वेअर केलेला आहे तो सतरंगी होता. म्हणजे त्या काकूंच्या भाषेत त्या काकू म्हणल्या आम्हाला पण आता सतरंगीच हवा आहे. <laughs> तर मी माझं फोटोशूट झालं, मग आम्ही गेलो ज्यूसच्या दुकानात, कारण फास्ट असल्यामुळे काही खाऊ शकत नव्हतो. तर आम्ही ज्यूस पितो, तर सगळ्यांनी ज्यूस पिला आणि बाकी इथं तोंड बघू शकता बिचारी, एवढं मोठं एवढं ग्लास पाहिजे तिला जीवावर आलं. Then जातो आता हे मास्क, ह्याच्यातून मी एक मास्क उचललं, म्हणलं आपल्याला सगळं ट्राय करायचं असतं. तर मी अशी रोडवरून चालत होते हे मास्क घालून. <laughs> म्हणजे खरंच नाही का असं <laughs> बरंच आपलं काहीतरी टाइमपास. तर छान झालं, मस्त मज्जा केली. Thank you.